नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका vlog. तर आज आम्ही चाललो आहोत बाहेर. साहेबांना आज सुट्टी आहे. साहेब हॅलो करा.
हाय.
<laughs> तर आज आम्ही जरा शॉपिंगला निघलो बाहेर. तर आज सुट्टी होती तर म्हटलं चला आता बाहेर जाऊया. आता चार वाजले संध्याकाळचे. तर पण आता बाहेर निघलो आणि पाऊस सुरू झालाय. तर चला आता जातोय आम्ही, बघतोय, तुम्हाला दाखवते आम्ही आज काय काय खरेदी करणार आहे ते. Stay tune. तर आता आम्ही नाशिक फाट्यावर आले. फ्लायओव्हर तुम्हाला दिसतच असेल. समोरचा पाऊस येतोय, झिमझिम चालू आहे. तर असं आहे. आता समोरच तुम्हाला साहेबांचं ऑफिस तुम्हाला दाखवते आल्यानंतर. पुण्यामध्ये खूप सुधारणा झाली ना आता रस्त्यांची, फ्लायओव्हर वगैरे, त्यामुळे तरी ट्रॅफिक आहे तेवढं आहेतच. आज सुट्टी तरी भरपूर ट्रॅफिक आहे.
हे टाटा उड्डाण पूल मागायचं,
हा टाटा उड्डाण पूल आहे,
नाशिक फाटा.
नाशिक फाटा. आणि आता इकडे
नाशिक फाटा म्हणजे इथला रस्ता नाशिक फाट्याला, नाशिकला जातो.
नाशिकला जातो. हा, आणि ह्याच रोडवर साहेबांचं ऑफिस पण आहे. खूप मोठा एरिया आहे. किती शंभर एकराचा एरिया आहे ना?
ऐंशी ते शंभर.
ऐंशी ते शंभर एकराचा एरिया आहे. तर दाखवते मी तुम्हाला आल्यावर.
नाशिक फाट्याचा स्टॉप आहे, इथनं चालू होत होते
आणि इथून एरिया जिथं फ्लायओव्हर संपतं तिथून साहेबांचा ऑफिसचा एरिया सुरू होतो ऑफिसचा.
त्या बाजूला.
इकडे हे क्वार्टर आहे. काही दिवस आम्ही ह्या क्वार्टरमध्ये पण राहिलेलो आहोत. इथे पलीकडे तुम्हाला झाडीमध्ये दिसत असेल तर इथं भरपूर झाडी आहेत. हे ऑफिस आहे.
नाईन्टीन नाईन्टी सिक्स ते टू थाउजंड टू.
हा, शहाण्णव ते दोन हजार आज आजपर्यंत. अजून किती दिवस राहिले साहेबांचं रिटायरमेंट जवळ आलेलं आहे. <laughs> तर हा एरिया आहे ऑफिस सगळा. बाहेरून तुम्हाला सगळं दाखवते.
संजनाची बर्थ प्लेस आहे.
हा, मुली लहान होते तेव्हा आम्ही इथेच राहत होतो आत क्वार्टर्स मध्ये.
लहानाच्या मोठे इथंच झालं.
हा, सगळ्या हा मुली <laughs> लहानाच्या मोठ्या इथे झाले. हे मेन ऑफिस आहे, इथून एंट्री आहे. हे गेट दिसतच असेल.
हा बोर्ड आहे.
हा, आणि समोरच तुमचं डिपार्टमेंट आहे ना सर? तुमचं ऑफिस, तुमचं बिल्डिंग कोणती आहे यातली?
ते पलीकडचे आहे आमचे.
पलीकडचे ए आर सी डिपार्टमेंट आहे का?
हे ऍडमिन डिपार्टमेंट.
ऍडमिन. आता तुम्हाला कॅमेऱ्यात किती दिसते माहित नाही, कारण आता हा झाडी खूप आहेत इथं, सगळं झाडांचं, पण आतमध्ये खूप छान आहे.
झाड मध्ये झाड येतो,
नवीन जे येईल ना त्याला खूप आवडतं हा एरिया. असं आहे. अजून संपलं नाही.
फक्त ग्रीनरीमुळे खूप त्याला लुक चांगला येतो.
हा, खूप ग्रीनरी आहे इथे.
त्याच्या शेजारीच भोसरी पोलीस स्टेशन.
हा, अजून एरिया संपला नाही ना अजून?
एरिया संपला की भोसरी पोलीस स्टेशन.
हा, एरिया संपला की भोसरी पोलीस स्टेशन. तर आम्ही आता भोसरीला जाणार आहोत.
नाशिक इथनं एकशे नव्वद किलोमीटर आहे,
हो,
शिर्डी एकशे एकाहत्तर.
संपला का एरिया? हा, इथपर्यंत संपला.
नाही ते भोसरी पोलीस स्टेशन
हा, इथून पोलीस स्टेशन आहे, इथून मग संपला एरिया. इथपर्यंतच ऑफिसचा एरिया होता.
पोलीस.
तर असं आहे. तर आता तुम्हाला गेलं की दाखवते आम्ही काय काय घेणार आहे ते.
एवढ्या सगळ्या व्हरायटी आहेत, त्यातलं मला व्हाईट कलर.
लेके जाने का
पॉलिश तो हो जाता है, अभी पॉलिश करके रखा हुआ है, तैयार है, एकदम साइड लगा है।
नहीं? ये ये देखो ना कैसे दिख रहा है.
वो तो अभी रखे आने बना के इसमें
ये कितने तक होगा लास्ट?
बाईस सौ बाईस।
बाईस.
ये बड़ा है ना, वो छोटा है।
और वो भी बाईस होगा. वो लाल
ये
का बरं फरक काय?
वो पॉलिश का है ना, महंगा आता है। गाड़ी में
हे खूपच महाग सांगताय ना दगडाचं कार्विंग.
तो बहुत बोल रहे हैं.
ये महंगा आता है आगे से ही है।
हे पत्थर में बना है क्या?
ये भी बीस साल चलने वाला है, ये दस बारह साल चलने वाला है। ऐसा दो लिया तो क्या होता है। ऐसा नहीं है, हमारा होलसेल में आपको दिखाया, आप कोई जगह ट्राई कर लेना। ऐसा तो देखो मटेरियल देखो, वो बाहर पूरे फेंका है हमने।
क्वालिटी अलग अलग है क्या?
हाँ, अभी ये मटेरियल में ना आपको हजार पंद्रह सौ में ही आ जाएगा, लेकिन वो काला पड़ जाता है।
काय म्हणतात ते, नॅचरल आहे?
ते म्हणतायत काळे बिळे पडायचं काही हे नाही, पण तुम्ही
हा,
इसको काला पड़ने के सवाल ही नहीं है, इसको बाहर रख।
फुल.
ही अजून बेटर क्वालिटी आहे का?
हाँ,
इसका क्या प्राइस है?
इसको लिए कम है, ग्रीन है थोड़ा।
हाँ?
ये ढाई हजार का है, वो बाईस सौ रुपये का है।
तो इसमें उसमें क्या फर्क है?
इसमें थोड़ा सा फर्क है पत्थर का, उन्नीस बीस का फर्क है। इसको रिन साबुन से धोएंगे तो एकदम क्लियर अभी दिख रहा है वैसा ही बाद में दिखने वाला है।
इससे धोने का
रिन साबुन से।
तर आम्ही ह्या शॉपमध्ये आलेलो आहोत भोसरीमध्ये. तर एक पीस आम्हाला आवडलेला आहे, तर तो आता क्लिनिंग करून देतोय. तर तुम्हाला दाखवते ते कुठला घेतलाय तो. घेऊन चालले आहेत गाडीत, बघूया आता गाडीत बसतंय ते.
क्या क्या कैसे करेंगे? फिर घर तो ब्रेक
ये क्या नहीं, गाड़ी
उनको वो बीच में खड़ा रहेगा क्या बीच में?
खड़ा नहीं रहेगा, वो आड़ा ही रहेगा। गाड़ी में क्या आड़े।
मारे मुंह आवे और बीच में मारो भी
हाँ
जाओ ना अंदर.
आता उतरायला आपल्याला तिथे लोक लागतील.
और है ना, किती किती किलो वजन है? थोड़ा आगे
हाँ, बोल बोल।
तो क्या हिलेगा नहीं हिलेगा?
नहीं लेगा नहीं वो, लेकिन जैसा वो बैलेंस बराबर नहीं है, गाड़ी को होगा।
हाँ, ऐसे थोड़ी जाएंगे, दस मिनट जाना है.
नहीं ऐसा तो नहीं हिलने वाला हूँ।
बसलं म्हणजे गाडीत.
बसले व्यवस्थित ना गाडीत? व्यवस्थित बसले?
बसले.
हा, बरं झालं. चल, tulsivrundavan घेतल्यानंतर आता आम्ही नर्सरी, लगेच इथं आम्हाला रस्त्यावरच नर्सरी दिसली आहे. तर म्हटलं आता रोपटे बघावेत, अं, तुळशीचं रोप बघावं आणि अजून काय बघता येईल ते बघावं. अं, इथे दिसतंय फुलं बरेच. छोटीशीच नर्सरी आहे, कोणी नाहीच इथे. पुढे आहे मला वाटतं.
बघितलं का?
हा, हे स्टँड आहेत ना? हा, स्टँड सहित आहे सगळं.
दोन प्लांट बसतात.
हा,
दोन प्लांट बसतात त्याच्यात आणि इकडे बसतात एक तीन.
सायकल सारखं आहे ना?
हम्म.
बसेल का आपल्या गॅलरीमध्ये?
इकडे का?
बघूया विचारून. नर्सरीवाले म्हणतात की आ- पहिले घूम के आओ, फिर बाद में बात करो. तर चला मग आता बघून घेऊया काय काय आहेत फुलं. तर कुंड्या पण छान आहेत.
हे बघ हे.
हँगिंग आहे ते. बरेच प्लांट्स आहेत. आता शोधतो आम्ही काय काय घ्यायचं ते. माठ वगैरे पण आहे इकडे. अरे वा, तिकडे पण व्हाईट छान आहे. ते सफेद कलरची कुंडी छान आहे.
फ्रेश घे.
ती काही समोर दिसते ना व्हाईट कलरची.
ते पुढे बरेच दिवसाची ठेवली तर काय
हा, हे बघ, हे पण छान आहे. थोडस हॉलमध्ये ठेवण्यासाठी छान आहे हे.
तुला जे आवडेल ते. हे बघा, ते डॉग आहे, त्याच्यामध्ये ते प्लांट लावायचे.
हम्म, आहे छान सगळं.
ते तक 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 हत्ती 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 पण चालतो, पण ते कसं दिसेल प्लांट हत्तीमध्ये?
हा, ते नाही चांगलं नाही.
बरोबर नाही वाटत.
इकडे ह्या व्हाईट कलरच्या आहेत, ह्या पण छान आहेत कुंड्या. तर tulsivrundavan वरती आणलेलं आहे. तर ही जागा बरोबर आहे का, अं, कशी वाटते मध्ये तुम्ही मला सांगा. हा, मध्ये मध्येच ठेवली आहे. माझा विचार होता इथं कोपऱ्यात ठेवायचं, पण अं, साहेब म्हणे नाही, इथं समोर ठेव, म्हणजे समोर दिसते आपल्याला, म्हणून आता इथंच ठेवली आहे. आता उद्या मी याच्यात तुळशीचं रोप लावेल आणि मिलाचं घर इथं राहील. असं आणलंय हे. आणि हे मला दोन हजार रुपयाला पडलंय. अडीच हजार रुपये किंमत सांगितली होती, पण अं, दोन हजाराला बार्गेनिंग करून आणले. आता मीला खरं ॲक्च्युली मिलामुळं आणलंय हे तुळशी वृंदावन, कारण खाली कुंडीत ठेवलं की मीला ती खाऊन घेते रोप तुळशीचं, म्हणून आता याच्यात वरती उंच ठेवलंय, म्हणजे मग तिचं तोंड नाही पुरणार आणि पाडणार नाही.
तिला वाटते आज पप्पा इथे कसं काय बसले.
हा, मम्मीची जागा आहे, पाय खाली.
बाहेर होईल रे ते. मी जाऊ का तिकडं?
हो नाही, इथंच बसा म्हणते ती. छान झाली, एकदाच होती वस्तू, पण चांगलं तुळशी वृंदावन सगळं व्हाईट व्हाईट असल्यामुळं व्हाईट मॅच होतंय चांगलं घराला.
ते काय पसर फुटत नाही, काय नाही.
हा, जॉईंट तिथं पडलं फुटू शकतो असं.
जरा धक्का लागला पाहिजे, पडला पाहिजे.
हा, आणि अखंड आहे हे, काय हालत नाही. दिवा लावायला छान. फक्त आता मिलाला एकदा कळूच तर मिळाल्यानंतर नाही लावणार कोण. तुळशीचं रोप आणलंय लगेच नर्सरीमधून, बाकीचे काही रोप घेतलेच नाही, काही ठरवलंच नव्हतं आधी काहीच. पण त्याच्यात उद्या माती आणून आता व्यवस्थित लावतो. काय आहे? तुळस आहे बघ, बघितलं? पाहू शकता किती छान सुंदर वाटतंय. संध्याकाळचा दिवा लावलाय, वरती तुळस आली. अजून वाढल्यानंतर अजून छान दिसेल तुळस वाढल्यानंतर. आता उद्या मी त्याच्यात माती आणून टाकेल, म्हणजे अजून छान उंच येईल जरा. तर संध्याकाळचा मी दिवा लावला, इतकं छान इतकं प्रसन्न वाटतंय. नवीन कुठलीही गोष्ट आणली की आपल्याला खूप छान वाटत असतं. तर तसंच आज खूप आनंद वाटतोय. आज एकादशीच्या मुहूर्तावर मी तुळशी वृंदावन आणलं, तुळस लावली, खूप छान वाटतंय. तर तुम्हाला हे तुळशी वृंदावन कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी घेतलेल्या प्राईस ही बरोबर आहे का, कुणी घेतलं असेल तर मला नक्की सांगा याची किंमत बरोबर आहे का. तर चला आजचा व्लॉग इथंच थांबूया. बाय.